नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. जर तुम्ही तीच तीच डाळीची आमटी खाऊन जर कंटाळा असाल तर तुम्हाला काहीतरी वेगळं आणि अगदी चटपटीत खावंसं वाटतंय, तुम्ही त्याच डाळीपासून अगदी मस्तपैकी अशी रेसिपी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आता बघा मी एक वाटी इतकी ही तुरीची डाळ घेतली. तुम्ही हे प्रमाण एखाद्या मोठ्या कपाने देखील घेऊ शकता. तर आता इथं मी एक वाटी इतकी ही तुरीची डाळ घेतली. आता ज्या वाटीनं आपण डाळ घेतली तर त्याच वाटीनं मी पाव वाटी इतके शेंगदाणे वापरते. जर तुम्हाला शेंगदाणे जास्त आवडत असतील तुम्ही थोडंसं प्रमाणाचं वाढवू देखील शकता. आता डाळ आणि शेंगदाणे आपण हे दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी तुम्हाला ह्या आधी देखील बऱ्याच वेळा सांगितलं होतं की जेव्हा कोणत्याही आपण डाळी किंवा कडधान्य वापरतो तेव्हा ती नेहमी दोन पाण्यानं धुवून घ्यायची, कारण जेव्हा आपण दुकानातून कडधान्य आणतो तेव्हा त्याच्यावरती बऱ्याच प्रकारची औषधं मारलेली असतात, त्यामुळे नेहमी डाळ चोळून धुवायची. त्यातलं पाणी ओतून दिल्यानंतर आता डाळीच्या वरपर्यंत येईल इथपर्यंत पाणी घातलं आणि त्यानंतर हा डबा आता आपण कुकरमध्ये ठेवून तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तीन शिट्ट्यामध्ये ही जी डाळ आहे ती अगदी परफेक्ट शिजते. आपण जेव्हा साधी किंवा रेग्युलर आमटी करतो तेव्हा वेगवेगळ्या किंवा मिक्स डाळींची आमटी करतो किंवा तूर डाळ जरी असेल तर आपण टोमॅटो वगैरे घालतो, पण तसं न करता ही डाळ बघा मी तीन शिट्ट्या देऊन ही शिजवून घेतली. तीन शिट्ट्या झाल्यानंतर हा डबा बाहेर काढून घेतला आणि अशा पद्धतीने रवीनं ही डाळ चांगली घोटून घेतली. अशा पद्धतीने हे घोटल्यामुळं काय होतं, आपल्या डाळीला किंवा आमटीला छान एकसंधपणा येतो. डाळ बघा छानपैकी घोटून तयार आहे. तर लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी एका पॅनमध्ये दीड मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मी इथं मोहरी घातले, दोन ते तीन तमालपत्रीची पानं, अर्धा चमचा जिरे, दोन मिरे, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर पाव चमचा मी मेथीदाणे वापरले. आणि हे आता आपण सगळे जे काही खडे मसाले ते दोन मिनिटं तेलावरती परतवून घेणार आहोत. पाव चमचा आपण हिंग पूड घातली आणि दोन लाल सुक्या मिरच्या पण वापरलेत. खडे मसाला तेलावरती दोन मिनिटं नेहमी परतवून घ्यायचा. त्याचा जो काही फ्लेवर आहे तो पूर्ण तेलामध्ये उतरला ना की मग आपल्या रेसिपीला खूप छान चव येते. आता यामध्ये फोडणीमध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरला. पाव चमचा पण आता म्हणजे ह्याच्यामध्ये लगेचच हळद आणि एक ते दीड चमचा इथं बघा मी काश्मीरी लाल तिखट वापरले. तुम्ही इथं कांदा लसूण चटणी देखील वापरू शकता. आता हे सगळे मसाले आणि टोमॅटो पण एक दोन ते तीन मिनिटं चांगले परतवून घेणार आहोत. हे सगळं चांगलं परतलं गेलं की यामध्ये अर्धा चमचा मी खिसून घेतलेलं आल आलं वापरलंय. तर हे पण दोन मिनिटं सगळं चांगलं परतायचं. मसाले जर असं वाटलं की थोडासा पाण्याचा हापकारा मारू शकता.
हे दोन मिनटं मसाले चांगले परतले गेले आणि टोमॅटो पण चांगला मऊ पडला गेला की आपण जी घोटून घेतलेली डाळ होती तर ती संपूर्ण डाळ आता आपण ह्याच्यामध्ये घालून ही छानपैकी अशी मिक्स करून घेणार आहोत. आज आपण मस्तपैकी गुजराती पद्धतीनं अगदी छान आंबट गोड अशी डाळ बनवतोय. आपण नेहमीची महाराष्ट्रीयन जेव्हा आमटी बनवतो तेव्हा ती बऱ्याच वेळी झणझणीत बनवतो, त्याची चव थोडी वेगळी असते आणि ह्या डाळीची चव थोडी वेगळी असते. आता डाळ खूप घट्ट होती त्यामुळे मी त्याच्यामध्ये साधारणपणे दोन ग्लास गरम पाणी वापरलं. लक्षात ठेवा, आमटी केव्हा करतो किंवा वरण करतो तेव्हा त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. तुम्हाला आता ही आमटी किंवा ही डाळ कितपत पातळ हवी ह्याच्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. चवीनुसार मीठ टाकलं, त्यानंतर थोडीशी चिंच टाकली आणि थोडासा गूळ टाकला. आपण आता बरेच जण म्हटलं की आपण टोमॅटो पण वापरले आणि चिंच पण वापरलं, तर गुजराती डाळीमध्ये या दोन्ही पदार्थांचा वापर होतो, त्यामुळेच डाळीला आंबट गोड अशी चव येते. हे सगळं चांगलं मिक्स करायचं आणि गॅस मध्यम करून ह्याला छानपैकी दोन ते तीन दणकून अशा उकळ्या काढून घ्यायच्या. जेवढ्या उकळ्या जास्त तेवढी आपली आमटी किंवा डाळ अगदी मस्त आणि चविष्ट लागते. बघा इथं मस्तपैकी छान अशी उकळी आली आणि घरभर अगदी मस्त खमंग सुटलेलं आहे. तुम्ही ह्या स्टेजला थोडंसं मिठाचं वगैरे प्रमाण चेक करून घेऊ शकता. अशी गरमागरम डाळ ना भातासोबत सर्व केली ना अप्रतिम लागते. मी बऱ्याच वेळा आपण तीच तीच आमटी खाऊन कंटाळा असेल किंवा तीच डाळ खाऊन कंटाळो तर अशी गुजराती डाळ नक्की बनवते. मला प्रता स्वतःला ती प्रचंड आवडते, मग तुम्ही नक्की नक्कीही ट्राय करून बघा. आता मस्तपैकी छान अशी उकळी आली की गॅस थोडासा मध्यम करायचा आणि त्याच्यावरती भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली जी काही कोथिंबीर आहे तर ती ती टाकायची आणि अर्धा चमचा तुम्ही तर शेवटी थोडासा गरम मसाला पण याच्यामध्ये वापरू शकता. गरम मसाला हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तुम्ही वापरा किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता बघा, ही कोथिंबीर टाकून झाल्यानंतर मी गॅस जो आहे तो बंद करून घेतला. तुम्ही बघू शकताय आमटीला रंगही खूप छान आलेला आहे आणि मी पाणी घातल्यामुळं अजिबात ती पातळही झाली नाही आहे, अगदी छान एकसंधपणे तयार झाले. गरमागरम भातासोबत अशी मस्तपैकी गरमागरम ही डाळ लगेचच सर्व करायची. अप्रतिम चवीची अशी गुजराती आंबट गोड चवीची डाळ तयार आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करून त्या पुढील सबस्क्राईबचे बटन देखील दाबायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू असे काय नवीन किंवा इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.